नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandesh tv nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तर आपण तुम्हाला आठ ऑक्टोबर रोजीचा धुळेचा शेतकरी गाय बाजार दाखवतोय. तर बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो, छोटा बाजार आहे आज, जास्त काही मोठा बाजार नाही. तुम्हाला इथं मोजक्या तुम्हाला गाई पाहायला भेटणार आहे. तर एखाद्या बाजाराला जास्त गाई येतात मित्रांनो, तर एखाद्या बाजाराला गाई येत नाही. एकदम छोटा बाजार आहे, जास्त मोठा बाजार नाही हा. मोजक्या तुम्हाला या बाजारामध्ये गाई पाहायला भेटतील. आता या बाजारामध्ये मित्रांनो तुम्हाला व्यापाऱ्यांच्या गाई आलेल्या असतात, त्या थोड्या महाग असतात, त्यामुळे तुम्ही नेहमी कमेंट्स करता की शेतकऱ्यांच्या गाई दाखवा, पण शेतकऱ्याच्या पण मोजक्या गाई आलेल्या असतात मित्रांनो, दोन तीन चार पाच अशा गाई आलेल्या असतात. आता काही दुधावाल्या गाई असतात तर ते आपण तुम्हाला दाखवतो नेहमी, पण ज्या खाली गाय असतात मित्रांनो ते आपण तुम्हाला दाखवत नाही व्हिडिओमध्ये. तर जर आपण चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. जेवढ्या गाय आलेल्या आहे मित्रांनो शेतकऱ्यांच्या, आपण तुम्हाला पूर्ण गाय दाखवणार आहे आणि जमलं तर व्यापाऱ्यांच्या पण एक दोन गाई तुम्हाला दाखवून देईल. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो. आता इथं खाली काहीतरी पाच सात गाई खाली आहे, वरती तुम्हाला पाच सात गाई पाहायला भेटणार आहे आणि मग तिकडं व्यापाऱ्यांच्या गाई आहे. आता ही जी गाई मित्रांनो, आता आपल्याला एक शेतकरी भेटले, आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर होते, तर त्यांनी गायला एकवीस हजारला मागितलेली आहे. त्यांनी एकोणतीस हजार रुपये सांगताय फायनल या गाईचे. आणि इकडे दोन गाई मित्रांनो, आपलं मनेरचे व्यापारी आहे, त्यांच्याकडे तुम्हाला दोन गाई पाहायला भेटणार आहे. दोन्ही आपल्या गाया.
हा आपल्या तिला चार चार आहे.
हिला किती दूध चालू आहे? हिला चार चार आहे. किती किंमत वगैरे भाऊ
तिची पस्तीस हजार.
हिचे पस्तीस हजार रुपये. तर मित्रांनो चार चार लिटर दूध आहे, हिची पस्तीस हजार रुपये सांगायची किंमत आहे. बरोबर, जर्सी. आणि तिकडची तिला पाच पाच आहे.
तिची तिला पाच पाच आहे. आठ दिवस झाले तिला.
तर मित्रांनो हिला पाच पाच आहे, आठ आठ दिवस जणायला झालेले आहे. अरे वा, किंमत किती हिची?
तिची एक्केचाळीस.
हिची एक्केचाळीस हजार रुपये. व्यवहारमध्ये कमी जास्त होईल.
हो,
अरे वा, किती दिवस झाले जणायला?
तिला आठ दिवस झाले.
आठ दिवस झालेले. तर मित्रांनो आठ दिवस जणायला झालेले. अरे वा, तर आपला नाव नंबर सांगा.
नाव संजय धनगर, चालणीपुरा.
हां हां,
नव्वद शहाण्णव ऐंशी त्र्याऐंशी पन्नास.
अमळनेर ना, बरं बरं.
हा म्हण्या.
तर मित्रांनो अमळनेरची जर तुम्हाला गाई खरेदी करायची असतील, आता हिचा व्यवहार चालू आहे, व्यवहार चालू आहे बघू आता. जर व्यवहार झाला तर तुम्हाला लाईव्ह व्यवहार आपण दाखवणार आहे. किती मागता होय?
सव्वीस लाख.
सव्वीस हजारला मागताय. तर मित्रांनो जंगलामध्ये फिरणारी गाय म्हणजे शेतामध्ये चरणारी गाय आहे. आता अशी फिरणारी गाय मित्रांनो सहसा आजारी पडत नाही, फिरून पण ती तीन साडेतीन चार लिटर दूध तुम्हाला देणारच आहे घरी. अरे वा, किती दिवसाची जनलेली?
ही महिन्याचे झाले.
आता महिन्याची जनलेली.
एक महिना झालेला आहे का? किती दूध येईल?
साडे तीन तीन आहे, पण तीन पक्क आहे.
तीन पक्क राहणार आहे. तर मित्रांनो आता शेतकरी ते साडेतीन तीन लिटर आहे, पण कसं आहे तीन फिक्स सांगताय ते. अरे वा, फक्त दुसऱ्यामध्ये आहे का?
दुसरा जाय पाहिजे बरं. हो, दुधाला एकदम शांत आहे.
दुधाला एकदम शांत आहे, गरीब आहे.
हो, एकदम गरीब आहे.
काय किंमत वगैरे याची?
तीस हजार रुपये.
सांगायचे तिचे तीस हजार रुपये, कमी जास्त होऊ शकते त्याच्यात.
तीस हजार. बरं बरं. तर मित्रांनो कमी जास्त होणार आहे. तीस हजार रुपये सांगायची किंमत आहे. तीन तीन लिटर दूध आहे. फिरणारी गाय मित्रांनो, शेतामध्ये चरणारी गाय आहे. अरे वा, वासरी कालवडी बघू शकता तुम्ही. कोण गावचे आपण?
दैवत.
दैवाचे का? नंबर सांगा तुमचा.
सत्याहत्तर पंचेचाळीस झिरो दोन शहात्तर बावीस.
नाव काय तुमचं?
पप्पू बागुल.
चालेल चालेल. तर नंबर दिलेला आहे, जर कोणाला काही खरेदी करायची असेल तर संपर्क वगैरे करू शकता तुम्ही. आता इकडं बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो, पूर्ण तुम्हाला इथं एवढ्या पट्ट्यामध्ये. आता कसं आहे, काही शेत व्यापारी पण आहे मित्रांनो याच्यामध्ये. आता ही व्यापाऱ्यांचीच गाय आहे. आता किती किंमत आहे बाबा गायची?
गाईला सात सात आहे.
दूध सात सात, किंमत एकसष्ट हजार.
हा, एकसष्ट हजार.
तर मित्रांनो बघा आता हिला एकसष्ट हजार किंमत आहे, सात सात लिटर दूध आहे. व्यापारी म्हटलं म्हणजे त्याला किंमत वाढून जाते. बरोबर. आणि गाय पण चांगली आहे मित्रांनो, क्वालिटीची गाय आहे.
झालेली ना, दोन महिना होणार तिला, ते तुमच्या काळात दिली इकडं.
कोण गावचे बाबा तुम्ही?
बडगाव कोटली.
नंबर आहे का तुमचा?
हा आहे ना.
बोला बरं.
सत्त्याण्णव तीस
कसा झाला? सत्त्याण्णव तीस.
पाच सत्त्याण्णव तीस पासष्ट सत्तर एकतीस.
हा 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 हा. किती जाब्याची दुसऱ्यामध्ये का?
हा, दुसऱ्या दे दुसऱ्या.
आणि गॅरंटी दुधाची सात सात लिटर.
गॅरंटी दुधाची सात सात.
अरे वा. तर मित्रांनो सात सात लिटर दुधाची गॅरंटी राहणार आहे. एक स्वस्त सांगायची किंमत आहे, व्यवहारमध्ये कमी जास्त होईल, कमी जास्त होऊन जाईल.
कमी जास्त होऊन जाईल. हा.
अरे वा, चालेल बाबा. तर तुम्ही बाजार पहा मित्रांनो. आता पुढे तुम्हाला व्यापाऱ्यांच्या काही जमलं तर त्याच्यामधून तुम्हाला एक दोन व्यापारीची आपण गाई पण दाखवून देणार आहे. अरे वा. तर मित्रांनो पूर्ण मार्केटमध्ये गाय नाही आजची. अरे वा,
पूरा मार्केट में नहीं, पूरा मार्केट में चार हजार दे.
फक्त चार दात आहे का?
वस्तू के वस्तू, ब्रँड ब्रँड देख, वस्तू देख.
दोन पाच सुद्धा भेटावणी अशी वस्तू होती. जाऊ दे, जाऊ दे रे पुढे.
लावा तो नंबर
फक्त मोजून दहा मिनिटं लागणार आहेत तिला इकाले. पुरा मार्केट मानक नाहीये, पुरा मार्केट मानक नाहीये, पुरा मार्केट मानक नाहीये. सोनं आहे ते सोनं.
नाही ऐका रे, इकडे जा ना मंदिर गाय द्यायची बढिया.
हा दे ना दिसू.
अजिबात एक शब्द बोला नाही, बोला नाही अजिबात.
हो बोल.
तुम्ही बोला, एक शब्द बोला नाही. चला दोन कमी साठ नाही गाय मी.
नाही देस, नाही देस, नाही नाही देस बाबा, नाही देस.
रे सोडणार रे
नाही हो बाबा, नाही बाबा.
बाबा थकानी करायची आहे.
जाऊ दे रे, नको नको. पुरा मार्केट मानक नाहीये, बाजार माहिती दिले.
वस्तू काय
व्हिडिओ मोकार व्हिडिओ. सोना आणि पारख नाही तुला.
हा
नाही गाडी नाही, वस्तू पण आहे ना.
दहा मिनिटात काय काय
नको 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 बाबा, बजेट नको करू. आपल्याला जर तिच्या पोटावर नाही भेटत कसं काय नेल मारून.
देणार काय जाणार तेवढा काय जाणार रोख पक्ष नाही हो, तेवढा नाही, तेवढा नाही पडते ती जेवण नाही ये तुम्हाला ये ना
हा
तर मित्रांनो अठ्ठावन्न हजार मागितलेली आहे गाय, अठ्ठावन्नला.
काय कमजोर आहे का?
एक नंबरची गाय आहे मित्रांनो, वीस लिटर दुधाची गाय आहे.
मागितलं नाव काढची सामने मला सुद्धा मागी राहणार अशी वस्तू येते दहा लोक कडना.
अरे वा, एक नंबर वस्तू आहे मित्रांनो. अठ्ठावन्न हजारला मागणी लागलेली आहे गाईला, ताजी जनलेली आहे.
तुम्ही इच्छा सुद्धा हा मन नाते नाही
अं, व्यापाऱ्यांनी त्यांना सत्तर पंच्याहत्तर सांगितलेली आहे मित्रांनो. शेतकऱ्यांनी अठ्ठावन्न हजार रुपयाला मागितलेली आहे. वीस लिटरची गाय आहे. बरोबर
उदाहरण माल नाही आपली काय कालच जनलेली आहे विजय भाऊ.
बरं, काल जनलेली आहे का?
हा
कशी चालली दुधाला?
जे दुधाला तरी दोघं टायमाला वीस लिटर दूध दिलं, अठरा वीस लिटर.
दोघं टायमाला वीस लिटर आहे का?
हा नाही नाही दादा,
अरे वा, कितीला मागता आई?
तिला साठ बासष्ट ला मागू राहिलं.
बरं बरं.
हा
हो ते मायना बरोबर दादा काहीच देखू नका तुम्ही गायला या सारख्या गायला दोन मिनिटं देखू नका गायला सारखं आता रे ए
पुरा मार्केटमध्ये नट नाही दादा, साधात बच्चे ते साधात. बोलणार बाबा, बोलणार आहे देनिश ना माले काय काय दूध काढायला थोडा लय.
मी काय म्हणा, मी ते सांगा तुमचे गाय दिली त्यातला माझा समजा दोन तीन तर नाही ना, नाही म्हणा ऐका तुम्ही, म्हणा ऐका.
मग मी देत नाही ना बाबा, मी देत नाही.
मी काका कार करा गाय मला माहिती ना, गाय गाय लिहा ना, गाय लिहा ना.
माले बी जागावर तिकडे रोख पैसा लागतो. काय ना पैसा नंतर दे, आता धुई लिहा ना हो. हो सोनं ना ते. मग अहो सोनं आहे ते चोवीस कॅरेट.
अरे गायला मागे पुढे करू नका. दोन तीन वीस हजार थांबू शकतो.
अहो आपले पैसा देणार पडते दादा, आपले गाडी देणार पडते आता तुम्ही धुईल्या तापण लिहा ना, चित्रा नकल लिहा ना काय ना.
गाडी एकच आहे. गाडीला पैसा आबा दोन मिनिटं थांबा. गाडीला पैसा भरवणार काय मालूम नाही कोणी दिले लागते या माणसं कसं आहे या पैसा तुला फोन पे देईन कर पाहू ए ए दहा राहू दे, दहा राहू दे, दहा राहू दे रे, दहा राहू दे रे, दहा राहू दे रे, दहा राहू दे रे.
फोन पे मान्य माले पैसा फोन पे. अरे बाबा आपले
मी ते सुद्धा दहा हजार गाय बरोबर काय दिली मी काय झालं दहा हजार ना दोन दिवस
नाही नाही जाऊ दे ना, या पाहिजे.
अरे या पाहिजे मरत नाही.
पैशाला
तर मित्रांनो, साठ हजारला मागणी लागलेली आहे.
मान्य बाबा, आपली जागा रोख पैसा लागतो.
निमले काय तरी
विषय मान्य आहे दादा, पण ते काही जणेल आहेत. खुली किताब आहे तिला, काही काही गाभण आहे, सड मुक्कामी माया नाही असातला भाग नाही.
तुला व्यापारी लईच, मी असा गॅरंटेड व्यापारी लईच.
तुम्ही लई या लागेस तर जाऊ दे रे, जाऊ दे अंगाडी ना.
पैसा बटा दिली. ऐक ना, ऐक ना.
बाबा कसं आपले दावा पैसा देना पडतं, पैसा ना काही नाही.
तर मित्रांनो, व्यवहार त्यांचा झाल्यासारखाच आहे.